ऐंशी नव्वद आणि के डबल फुल्ली मार्क पन्नास शंभर दोनशे दोनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस रुपये दोनशे तीस रुपये मग डबल एम दोनशे तीस चाळीस पन्नास साठ ऐंशी दोनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे तीनशे दहा पंधरा वीस तीनशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस तीस रुपये मग के व्ही मार्क पन्नास शंभर दोनशे दोनशे दहा वीस तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न साठ रुपये मग के एम व्ही मार्क शंभर एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये मग के डबल फुल्ली मार्क दोनशे रुपये दोनशे दहा पन्नास रुपये दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये कोणा तीनशे रुपये तीनशे एक रुपये पाच रुपये दहा रुपये तीनशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये तीनशे पंधरा सोळा अठरा रुपये वीस एकवीस बावीस पंचवीस तीनशे पंचवीस पण के व्ही मार्क शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस पन्नास एकशे पन्नास साठ ऐंशी के डबल फुल्ली मार्क पन्नास शंभर दोनशे दोनशे दहा अकरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस दोनशे चाळीस पन्नास रुपये आणि के एम व्ही मार्क शंभर एकशे पन्नास साठ ऐंशी दोनशे दोनशे दहा अकरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस दोनशे पस्तीस रुपये मग के एम शंभर दोनशे दोनशे दहा पन्नास फटाफट दोनशे साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद दोनशे नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये एक रुपये पाच रुपये तीनशे पाच रुपये सहा रुपये तीनशे दहा रुपये तीनशे अकरा रुपये मार्क मार्क तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे दहा रुपये अकरा रुपये पंधरा रुपये तीनशे पंधरा वीस रुपये तीनशे वीस तीस रुपये तीनशे तीस रुपये तीनशे तीस पस्तीस रुपये तीनशे चाळीस बेचाळीस तीनशे पंचेचाळीस पन्नास रुपये तीनशे पंचावन्न रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ एकसष्ट रुपये मग डबल एम व्ही शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा वीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस दोनशे पन्नास बावन्न दोनशे साठ बासष्ट सत्तर दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये कर के एम के शंभर एकशे दहा वीस पन्नास एकशे साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये मान डबल एम एम पन्नास रुपये शंभर रुपये दोनशे रुपये मान के डबल फुल्ली मार्क बरोबर आहे कोण? दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास पन्नास पंचावन्न साठ सत्तर रुपये दोनशे बहात्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव दोनशे पंच्याण्णव तीनशे रुपये तीनशे रुपये मान कर कर क्यों शंभर एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोनशे रुपये दोनशे एक रुपये कर डबल एम फुल्ली नाही ना डबल.
कर के डबल पन्नास शंभर दोनशे दोनशे दहा अकरा बारा बारा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस रुपये दोनशे पन्नास रुपये कर के एम व्ही मार्क दोनशे तीनशे रुपये तीनशे दहा वीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये तीनशे एकसष्ट रुपये कर डबल एम दोनशे रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये दोनशे चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये कर के एम व्ही मार्क. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे एक रुपये दोन रुपये पाच रुपये सहा रुपये दहा रुपये अकरा रुपये तीनशे बारा रुपये पंधरा रुपये तीनशे सोळा सतरा अठरा वीस तीनशे एकवीस बावीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस कर द्या डबल आला दोनशे रुपये दोनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये कर के एम व्ही मार्क शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पन्नास तीनशे रुपये तीनशे दहा पंधरा वीस बावीस तीस तीनशे तीस बत्तीस पस्तीस तीनशे पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये कर डबल एन व्ही मार्क. शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे पन्नास साठ सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी नव्वद तीनशे तीनशे एक दोन पाच दहा अकरा बारा पंधरा तीनशे पंधरा कर केवी शंभर रुपये. ओके ओके चांगले साडेतीनशे इकडे दोनशे पन्नास रुपये बावन्न रुपये दोनशे बावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये दोनशे साठ बासष्ट पासष्ट रुपये दोनशे सत्तर रुपये कर के एम के मार्क शंभर रुपये शंभर एकशे दहा पन्नास एकशे पन्नास साठ सत्तर एकशे सत्तर रुपये दोनशे रुपये कर शंभर एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास साठ सत्तर रुपये एकशे सत्तर ऐंशी डबल शून्य. होता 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 कोण होता कांदे काढून घ्या, कांदे काढून घ्या बरं का. कोण जास्त सचिन वाघोले दोनशे रुपये कांदे खराब व्हायला लागले. दोनशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ ऐंशी दोनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव रुपये दोनशे पंच्याण्णव तीनशे रुपये तीनशे रुपये दहा पाच पाच दहा अकरा बारा पंधरा तीनशे पंधरा सोळा अठरा वीस एकवीस बावीस तीनशे पंचवीस सव्वीस तीनशे तीस रुपये करते हो. शंभर रुपये शंभर एकशे पन्नास दोनशे रुपये, दोनशे दहा, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे पाच, दहा, अकरा, पंधरा, तीनशे पंधरा, सोळा, अठरा, तीनशे वीस, एकवीस, तीनशे बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये कर. पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ, सत्तर, शंभर, शंभर रुपये कर. फुल्ली मार्क. खाली.